नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासनातर्फे असंघटित बांधकाम कामगारांना साहित्य वाटप हिंगणा येथे करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येमध्ये महिला सकाळीपासूनच या वितरणस्थळी उपस्थित झालेल्या होत्या. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. यात काय काय झाले, हा कसा मेळावा संपन्न झाला, बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. या साहित्य वाटपामध्ये महिलांनी सकाळीपासून 4 वाजेपासूनच या स्थळी लाईन लावलेल्या होत्या. पहिल्या दिवशी कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यानंतर 1 वाजतापासून साहित्य वितरण करण्यात आले. एकाच वेळेला एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला एकत्र आल्यामुळे मोठी गर्दी झालेली होती आणि या गर्दीचा फायदा घेऊन काही महिलांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या आभूषणावर हात साफ केले. महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने सुद्धा चोरीला गेले. अशा या साहित्य वितरण केंद्रावरती मोठ्या प्रमाणात गर्दी. या योजनेची सुरुवात महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी 2024 पासून केलेली होती. काही दिवस ही योजना बंद होती. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना 17 प्रकारच्या गृह उपयोगी वस्तू संचाचे वितरण करण्यात आले. कामगारांना नवीन कामावर अडचण भासू नये म्हणून यात 4 ताट, 8 वाट्या, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1, मोठा चमचा भात काढण्यासाठी 1, मोठा चमचा, पाणी घेण्याचे जग 2 लिटरचा 1, मसाला डबा 7 खाण्याचा 1, डबा झाकणासह 14 इंचीचा 1, डबा झाकणासह 16 इंचीचा 1, डबा झाकणासह 18 इंचीचा 1, 1 परात, एक प्रेशर कुकर, स्टेनलेस स्टीलची एक कढाई, स्टेनलेस स्टीलचे झाकण, मोठी झाकणासह असे एकूण 30 प्रकारचे सामान यावेळी साहित्य वाटप करताना महाराष्ट्र शासनाच्या असंघटित बांधकाम कामगारांना करण्यात आले. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात या बांधकाम कामगारांनी गर्दी केलेली होती. यामध्ये महिला सकाळीपासूनच या लाईनमध्ये लागल्या होत्या. पहिल्या दिवशी रात्रीचे 2 वाजतापर्यंत साहित्य वाटप करण्यात आले. हिंगणा तालुक्यामध्ये हे एकच केंद्र हिंगण्याला देण्यात आल्याने सर्व तालुक्यातील बांधकाम कामगार या ठिकाणी साहित्य घेण्यासाठी सकाळीपासूनच नंबर लावताना दिसून येत आहे. भोवळ आलेल्या महिलांना मेघे हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन भरती करण्यात आले, तर काही महिलांनी महिलांच्या गळ्यातील दागिने, सोन्याचे दागिने लंपास. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.